जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी पण मजेत आहे. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. जय महाराष्ट्र सर्वांना. तर आपलं काम चालू होतं. आज बी पाऊस अं, रात्री झाला होता. आज पण आहे थोड्या थोड्या वेळापूर्वी आला बुरबुर आणि काम चालू होतं आपलं. काम चालू होतं मस्त आपलं. तर काय करत होतो, ही नळ्या ज्या आहेत ना, ते नळ्या ऊसाच्या बेटावर होत्या बोधावर, ते खाली सरीमध्ये टाकाय टाकायचं काम चालू होतं. तर काय झालं, पाऊस आला. एक तुकडं म्हणजे हे तुकडं पूर्ण झालं, हे तुकडं पूर्ण झालं म्हणजे दोन तीन सऱ्या असतानाच पाऊस आला. म्हणलं आता राहू द्या. हे तुकडं पार केलं, वरचं पण तसंच मध्ये टाकायचं, कारण चाळणी बांधणी करायची. पण काय झालं, रान ओललं आहे आणि आता या चार पाच दिवस तर काही येणार नाही. कारण जर कसं पाऊस सारखं लागून राहिला आणि ऊस जर मोठा झाला तर नळ्या अडकून मध्ये चमते त्या, म्हणून म्हणलं साईडला घेऊ. तर काही पावसाने केला घोटाळा. तुमच्याकडे आहे का पाऊस? हो का इकडं समधीकडे आबाळा आले बघा, फुलं आबाळ आहे का इकडे इकडं. मग अशी थोडासा झाला, येऊन गेला थोडासा. डोळ्याचं काय माहिती आता, डोळा लाल कमी झाला वाटला रे, परत दिसायचं कमी झाले, थोडं कमी दिसते, अंधुक अंधुक दिसते. आणखीन एक वेळा दवाखान्यात जायचं आहे. तर हे काय कामं आहे ते मागं कामामुळे जाणं होईना. काय शेतकऱ्याची ताळंबर लई हाल उडते तो शेतकऱ्याचे. शेतकरी एवढे हाल कोणाचेच नाही ते राव, नको वाटते शेतकरी. कारण कसं माहिती आहे का, शेतकरी एवढे हाल कोणाचेच नाही तो. त्याला हे का बांधायला येणार नाही, कारण पाऊस पाऊस बंद होऊन चार पाच दिवस चार आठ दिवस तरी जावं लागणार आहे. दोनच महिन्याचा ऊस आहे मग डोसकीच्या वर गेला आणि आता अजून थोडं थांबलं तर मग नळ्या जाम होणार, ऊसामध्ये बेटामध्ये अडकणार. त्यामुळं म्हणलं काढून घेतलेलं बरं. घेतले काढून, एकच तुकडं झाले काढायचे, अजून एक तुकडं काढायचं, अजून तीन तुकडे काढायचे आता. पण हे काय पावसामुळं काय जमाना. बघू अजून उद्या एक काढावं तुकडं. एकाला दोघं असले ना तर लवकर होतो, पण एकट्यानं समजा एक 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 नळी म्हणल्यावर किती नळे येतात, भरपूर नळे येतात. एक एक वडीत वडीत जावं लागतं. काय करावं, शेतकऱ्याचे हल्ले असते तो बाबा. चालायचं का करावं. दिसताना थोडं अंधुक अंधुक दिसते बरं का. दिले टुबा वगैरे, तीन तीन टूब दिलं तर त्यातले अजून दोन आहेत टुबा. ऊस कसा दिसतोय आपला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.